SANGLI लोकसभेची निवडणूक आता पार पडली आहे. मात्र ज्यामुळे ही निवडणूक रंगली, संपूर्ण देशभरात गाजली, ते म्हणजे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे. त्यांच्या बंडखोरीमुळे काँग्रेस पक्षाने खरं तर कारवाईचा इशारा दिला, पण मतदान संपून देखील काँग्रेसकडून विशाल पाटलांवर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे विशाल पाटलांच्या बंडखोरीत काँग्रेसचा हात होता का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होती. मात्र SANGLI लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडीऐवजी SANGLI ची जागा कोणाची यावरून महाविकास आघाडीत काँग्रेस विरुद्ध शिवसेना ठाकरे गट असा संघर्ष पाहायला मिळाला. अगदी संजय राऊत यांनी थेट काँग्रेसला SANGLI च्या जागेवरून पंतप्रधान घालवायचा आहे का असा थेट इशारा दिला होता. पण अंतिमतः महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाने बाजी मारत काँग्रेसच्या हातातून SANGLI ची जागा हिसकावून घेत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवलं. महाविकास आघाडीतील SANGLI च्या जागेचा पेच सुटला असला तरी काँग्रेस या ठिकाणी आक्रमक होते. जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी थेट दिल्ली देखील गाठली, मात्र तरी देखील त्यांच्या हाती काही झालं नाही आणि डावलल्याची भावना काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झाल्याने विशाल पाटलांनी संधी साधत मग बंडखोरी केली, अर्ज भरला आणि आपली उमेदवारी कायम ठेवली.
साहेब, मूळ जो आहे की आघाडी धर्म, आघाडी धर्मात बिघाडी कुणी केली? तर आघाडी धर्मात बिघाडी सुरुवातीला झाली ही संजय राऊतांकडून झाली. जर SANGLI ची जागा तुम्हाला सुटलीच नव्हती किंवा नंतर सुटली हा वेगळा विषय आहे, पण जर जागा तुम्हाला सुटलीच नव्हती तर तुम्ही इथं येऊन SANGLIचा उमेदवार जाहीर करणं, तुम्ही येऊन म्हणणं ही शिवसेनेची जागा आहे, स्वतः उद्धवजी SANGLIत येऊन म्हणणं आघाडी धर्म न पाळता उमेदवार परस्पर उद्धवजींच्या मार्फत जाहीर करणं, हा तुम्ही आघाडी धर्म ओढला नाही का? तर एवढं तुम्ही जर आघाडी धर्म ओढत असाल तर स्वाभाविक आहे अशा एका मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते खूप पुढे गेले होते आणि तो राग आमच्या मनात आहे. आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचं आमच्या कुटुंबियाचं कॉन्ट्रीब्युशन जे आम्ही योगदान दिलेलं आहे ते खूप मोठं आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस पक्षाने आमच्यावर कारवाई करू नये आणि केली करेल असं वाटत नाही.
विशाल पाटलांच्या बंडखोरीनंतर खरं तर महाविकास आघाडीतलं टेन्शन चांगलंच वाढलं. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासमोर संजय काका पाटलांऐवजी विशाल पाटलांचं आव्हान उभं राहिलं आणि त्यामुळे विशाल पाटलांची उमेदवारी थांबवण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून काँग्रेसला इशारा देखील देण्यात आला. त्यानंतर काँग्रेसने विशाल पाटलांवर कारवाईचा पवित्रा घेत दिल्ली दरबारी अहवाल पाठवल्याचं स्पष्ट केलं.
कोणाला वाढत असेल तर एखाद्या झाडाला पाणी घालायचं किंवा काही प्रयत्न करू थोडाफार कमी.
जास्त दिसत नाही एकूण आता मतदान.
आमचं काँग्रेस त्या ताकदीनं जिल्ह्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत उभी राहील. आज हा सगळा अहवाल आम्ही दिल्लीला पाठवू आणि दिल्लीतून जे काही आदेश येतील त्याचं पालन केलं जाईल.
विशाल पाटलांवर काँग्रेसकडून कारवाई होईल ही अपेक्षा होती, मात्र प्रचार संपून मतदान संपलं तरी काँग्रेसकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यामुळे विशाल पाटलांच्या बंडखोरीला काँग्रेसचा हात असल्याची चर्चा मात्र जिल्ह्यात रंगली आहे.
ते सांगतात की काँग्रेस त्यांच्या बरोबर आहे, काँग्रेस आपल्यासोबत असल्याचाही प्रचार चालू आहे.
आता मला शेवटचा दिवस आहे, आता जास्त काही बोलायचं नाही. विश्वजित कदम जिल्ह्याचे नेते आज इथे होते. विक्रम सावंत मायाबरोबर जतच्या दौऱ्यात होते. अर्ज भरायला विक्रम सावंत जिल्हाध्यक्ष होते. परवा दिवशी पृथ्वीराज बाबा पाटील शहराचे अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, ते आपल्या SANGLI च्या सभेत होते. आता कुठली काँग्रेस आहे का काँग्रेस गवत काँग्रेस आहे ही त्यांच्याबरोबर आहे, मला काय कळेना झालं.
कारण काँग्रेसची ताकद SANGLI लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्या मागे उभी राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं. काँग्रेसच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष असणाऱ्या जयश्रीताई पाटील या उघडपणे विशाल पाटलांच्या प्रचारात दिसल्या. इतकंच नव्हे तर काँग्रेसचे सर्व नगरसेवक देखील विशाल पाटलांच्या प्रचारात सहभागी होते. अगदी काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि जतचे आमदार विक्रम सावंत यांचा विशाल पाटलांना छुपा पाठिंबा असल्याचं देखील राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली आहे.
SANGLI लोकसभा मतदारसंघासाठी तिरंगी लढत होती आणि या तिरंगी लढतीमध्ये शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील, भाजपकडनं संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची उमेदवारी होती. याच्यामध्ये जे आता मतदानाची आकडेवारी आलेली आहे त्यानुसार 61% मतदान झाले. गेल्या वेळेपेक्षा साधारण 3 ते 4% मतदान हे कमी झालेलं आहे. उन्हाच्या तडाख्यामुळं आणि राजकीय परिस्थितीमुळं हे मतदान कमी झाल्याची चर्चा आहे. पण SANGLIमध्ये अशी परिस्थिती आहे की आत्ता जे शिवसेनेचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत हे मात्र 3 नंबरला जातील अशी परिस्थिती आहे. खरी लढत ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यामध्ये होईल अशी शक्यता आहे. सध्या संजय काकांच्या प्रचारासाठी अगदी अमित शहा असतील, योगी आदित्यनाथ या सगळ्या दिग्गज नेत्या, नितीन गडकरी यांनी सभा घेतल्या आणि चंद्रहार पाटीलसाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी सभा घेतलेल्या होत्या. संजय राऊत सुद्धा तळ ठोकून होते 2 दिवस. पण इथलं चित्र मात्र फार वेगळं दिसतंय. याच्यामध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी जी बंडखोरी केली त्याच्यामध्ये त्या बंडखोरीला काँग्रेसच्या सर्व नेत्यांचं प्रत्यक्ष पाठिंबा असल्याचं मतदानाच्या वेळेस दिसून आलं. काँग्रेसचं सर्वच्या सर्व केडर, राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आणि काही वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्ते नाराज गटातील हे विशाल पाटलांच्या प्रचारात दिसले.
यामुळं प्रश्न असा होतो की चंद्रहार पाटलांची उमेदवारी देऊन त्यांचा राजकीय बळी कुणी घेतला आहे का काय, कारण यामध्ये चंद्रहार पाटलांना उभं करण्यात आलं पण प्रत्यक्षात मात्र मतदानाच्या वेळेला तशी परिस्थिती काही दिसली नाही आहे. त्यामुळं चंद्रहार पाटलांना म्हणजे 1,86,000 मतं डिपॉझिट वाचवण्यासाठी लागतात, तर तेवढ्या मतापर्यंत ते पोहोचतील का अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती आपल्याला काय आहे ते 4 तारखेला समजू शकेल. त्याच्यामध्ये चंद्रहार पाटलांची उमेदवारी प्रथम दिली तर त्याच वेळेला ती उमेदवारी कमकुवत होती असं बऱ्याच लोकांनी सांगितलेलं होतं, पण शिवसेना चे नेते उद्धव ठाकरे यांनी मात्र उमेदवारी दिली. या उमेदवारीसाठी बरेच लोक आग्रही होते असं सांगितलं जाते, पण प्रत्यक्षात त्या लोकांनी मात्र चंद्रहार पाटील यांचं काम केलेलं नाही आहे. अगदी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या लोकांनी सुद्धा चंद्रहार पाटलांच्या बरोबर राहणं पसंत केलेलं नाही. अनेक ठिकाणी तसे रिपोर्ट आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे काँग्रेसनं विशाल पाटलांच्यावर कारवाई शेवटपर्यंत केलेली नाही. तिकडे कोल्हापूरमध्ये बाजीराव खाडेंच्यावर कारवाई केली, संजय निरुपम यांच्यावर कारवाई केली, मध्यंतरी सत्यजित तांबेंच्यावर कारवाई झालेली होती, पण SANGLI मात्र विशाल पाटलांच्यावर कारवाई झालेली नव्हती. ही कारवाई न होण्यासाठी विश्वजित कदम आग्रही होते आणि संपूर्ण केडर काँग्रेसचं हे विशाल पाटलांच्या बरोबर होतं, त्यामुळे ही बंडखोरी काँग्रेसची होती अशी परिस्थिती आहे. आणि नाना पटोलेंनी सुद्धा आम्ही कारवाई करू सांगितलं, पण प्रत्यक्षात मात्र साधी नोटीसही विशाल पाटलांना देण्यात आलेली नव्हती. त्यामुळं मग चंद्रहार पाटील सारख्या सामान्य कार्यकर्त्यांचा बळी.
SANGLI Lok Sabha निवडणुकीत भाजपच्या समोर महाविकास आघाडीने चंद्रहार पाटलांच्या माध्यमातून आव्हान उभं केलं खरं, मात्र विशाल पाटलांच्या बंडखोरीमुळे चंद्रहार पाटलांसमोर विशाल पाटलांचे आव्हान उभं राहिलं. पण या सगळ्या परिस्थितीत काँग्रेसने विशाल पाटलांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. मग ती कारवाई का केली नाही? विशाल पाटलांना बंडखोरीमध्ये काँग्रेसचाच हात तर न होताना आणि तिरंगी लढतीतील विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीतील मतांची विभाजनी होऊन भाजपच्या संजय काका पाटलांचा विजय तर होणार नाही ना, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.